नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मागील दोन महिन्यापासून उघडीप दिलेल्या पावसानं सोमवारी रात्री परभणी जिल्ह्यातील बहुतांश तालुक्यामध्ये दमदार हजेरी लावत बळीराजाला सुखावलं. काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य स्थिती झाल्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे. मागील दीड ते दोन महिन्यापासून पावसानं खंड दिल्यामुळे शेतकरी राजावर दुबार पेरणीचं संकट येतं की काय अशी स्थिती निर्माण झाली होती. काही शेतकऱ्यांनी तर त्या प्रमाणात तयारी देखील सुरू केली होती. हवामानाच्या अंदाजाच्या भरवशावर अनेक शेतकरी वरुणराजाची वाट पाहत होते. त्यातच सोमवारी रात्री वरुणराजानं जोरदार आगमन केलं. परभणी जिल्ह्यातील चोपन्न मंडळापैकी नऊ मंडळात अतिवृष्टी झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. सेलू तालुक्यात सोमवारी रात्री अकरा वाजल्याच्या नंतर सततधार पाऊस सुरू होता. तो दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी सकाळीपर्यंत चालू होता. सेलू राजवाडी वालूर रस्त्यावर दुधना नदीला पाणी आल्यामुळे हा रस्ता बंद झाला. कसुरा नदीला पूल आल्यामुळे काही काळ वाहतूक ही ठप्प झाली होती. रात्रभर झालेल्या पावसामुळे पिकांना जीवदान मिळाले आहे. परभणी जिल्हा परिषदेच्या सामान्य प्रशासन विभागाचे तत्कालीन उपमुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्राच्या प्राचार्य श्वेता यादव यांची प्रशासकीय बदली जिल्हा परिषद कोल्हापूर या ठिकाणी झाली. तसेच डॉक्टर संदीप गोनसीकर यांची परभणी येथे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन, अंकुश चव्हाण यांची उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत, तर डॉक्टर संजय पांचाळ यांची जिल्हा आरोग्य अधिकारी या पदावर नियुक्ती झाली असून अधिकाऱ्यांचा निरोप आणि स्वागताचा सोहळा जिल्हा परिषदेच्या सभागृहात संपन्न झाला. सोमवार दिनांक एकवीस जुलै रोजी जिल्हा परिषदेच्या सभागृहात अधिकाऱ्यांच्या निरोप आणि स्वागत समारंभ सोहळा आयोजित करण्यात आला होता. हा सोहळा मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संवाद तज्ज्ञ ज्ञानेश्वर गायकवाड यांनी तर कनिष्ठ प्रशासन अधिकारी मनोज कानावर यांनी उपस्थितांचे आभार मानले. के के एम महाविद्यालय मानवत येथील एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या बारावी कलामधील शिकणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा नुकताच पाथरी येथील रुद्रा पॅलेस या ठिकाणी वीस जुलै रोजी संपन्न झाला. माजी विद्यार्थ्यांचं स्वागत यावेळी करण्यात आलं. त्याचबरोबर आपल्या आयुष्यातील कडूगोड आठवणींना उजाळा यावेळी देण्यात आला. आपल्यासोबतचे बालमित्र आज मोठ्या पदावर असल्यामुळे त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यातच रवींद्र रामकिशन धर्मे यांचे शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल तसेच जिल्हा दुग्ध व्यवसाय विकास अधिकारी कार्यालय जालना कार्यालयातील बी टी लिंगायत यांची सहकार अधिकारी श्रेणी दोन या पदावर पदोन्नती झाल्याबरोबर तसेच तालुका कृषी अधिकारी कार्यालय भडगाव जिल्हा जळगाव येथील कार्यरत असलेले कृषी सहाय्यक सुखदेव गिरी यांनी वृक्ष लागवडीत केलेल्या मोठ्या योगदानाबद्दल, त्याचप्रमाणे दीपक चिंचाने यांची कन्या मयुरी चिंचाने हिची निवड वैद्यकीय महाविद्यालयासाठी झाल्याबद्दल तिचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. एकूणच या कार्यक्रमात सर्व मित्र आणि मैत्रिणींनी आपल्या शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. ग्रामीण भागातील सालदाराच्या तसेच शेतमजुराच्या जीवनाचं चित्रण प्रभाकर हरकळ यांच्या साहित्यातून उमटले. त्यांच्या कथेनं श्रमिकांच्या दुःखाला वाचा फोडली. त्यांच्या कथेला खोल अशा अनुभूतीची जोड होती अशी भावना व्यक्त करण्यात आली. ज्ञानोपासक महाविद्यालयातील सेवानिवृत्त वाणिज्य विभाग प्रमुख तथा ज्येष्ठ कथाकार प्राध्यापक प्रभाकर हळकर यांना मराठवाडा साहित्य परिषदेच्या परभणी शाखेच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी शहराच्या साहित्य वर्तुळातील लेखक, कवी, रसिक उपस्थित होते. परभणी येथील दत्तधाम परिसरातील जीवन संस्कार विद्यालयात पार पडलेल्या या शोकसभेत डॉक्टर आसाराम लोमटे, मराठवाडा साहित्य परिषद परभणी शाखेचे अध्यक्ष बाबा कोटंबे, कार्यवाह भगवान काळे, उपाध्यक्ष मोहन कुलकर्णी, राजेंद्र गहाळ, कवी केशव खटिंग, भानुदास धोत्रे आदींनी आपल्या भावना व्यक्त केल्या. लोमटे यांनी हरकळ यांच्या उलघाल, भूमिया, पांगाडी या संग्रहातील कथांवर भाष्य केलं. बाबा कोटंबे यांनी हरकळ यांच्याशी असलेल्या ऋणानुबंधांच्या आठवणी जागवल्या, तसेच त्यांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू यावेळी उघड केले. यावेळी माणिकपुरी, प्राध्यापक डॉक्टर सखाराम कदम, प्राध्यापक डॉक्टर दत्ता शिंदे, अनिल स्वामी, त्र्यंबक वडसकर, मारुती डोहीफोडे, रणजित पुरी, सोपान डोके आदी उपस्थित होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आज जिल्हाभरात विविध कार्यक्रम घेण्यात आले. सोनपेठ तालुक्यातील सायखेडा या ठिकाणी गोवर्धन संस्कार धाम या ठिकाणी गोमातेची आरती करण्यात आली. यावेळी जिल्हा महामंत्री भारतीय जनता पार्टी शिवाजी मवाळे, त्याचप्रमाणे दत्तात्रय भाडुळे, सुशील आप्पा रेवडकर, वाडकर पाटील, मंडळाध्यक्ष लक्ष्मण धोंडगे, संतोष आंबोरे, राजाभाऊ निळे, ओंकार यादव, सुभाष सावंत, परमेश्वर कुंगणे, विष्णुपंत देशपांडे, नितेश लष्करे, नारायण काळे, मधुकर गोरवे, लक्ष्मीकांत मुलगीर, तुकाराम मुलगीर, डॉक्टर चव्हाण आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून दिनेश नरवाडकर यांच्या वतीनं मराठवाडा हायस्कूल येथील होतकरू विद्यार्थ्याला सायकल भेट देण्यात आली. यावेळी पर्यवेक्षक शिवाजी आरळकर, सहपर्यवेक्षक सुनील रामपूरकर, श्रीपाद कुलकर्णी, सागर सुळके, अभिजित कुलकर्णी, सूर्यकांत पाटील आदी शिक्षकवृंद उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.